बोगस डॉक्टरांच्या जीवघेण्या उपचारानं रुग्णांचे हाल होत आहेत. मुन्नाभाई बोगस बंगाली डॉक्टरांचा हिंगोलीत सुळसुळाट पाहायला मिळतोय. जीवघेण्या उपचारानं रुग्णांचे मात्र हाल होत आहेत. जिल्हा आरोग्य विभागाचं बोगस डॉक्टरांकडे सध्या सर्रास दुर्लक्ष होतंय.
असे गावात किती पेशंट होते?
असे गावात 2-4 पेशंट आहेत, 4-5. त्यांना पण असंच झालेलं आहे सर.
तुम्ही
त्यांचं बी पायाचा भोकाडा पडले, ऑपरेशनच करायचं म्हणतात. काय इलाज करावा आता याच्यावर?
काय वाटतं तुम्हाला, प्रशासनानं काय करायला पाहिजे?
काय हिला त्यांच्यावर काहीतरी कायदेशीर कारवाई करायला पाहिजे सर. त्यांच्यावर त्यांची डिग्री काय आहे काय नाही त्यांचा तपास करून हे करायला पाहिजे सर त्यांचं.
तर हे की नाही रोज मजुरी करतात, त्यांचे फक्त गुडघे दुखत होते, तर त्यांनी ते पंढरपूरचे डॉक्टर आले होते, त्यांना दाखवलं, तर ते फरक पडण्याऐवजी त्यांचं उलटच झालं. त्यांना खूप खर्च लागला. इथं सरकारी दवाखान्यात गेले होते, पण त्यांनी विष्णुपुरीलाच पाठवलं, वसमतला पण घेतलं नाही. खूप खर्च, लाखो रुपये खर्च झाला त्यांना. आणखीन दवाखाना चालूच आहे, खूप घेऊन फिरत आहेत. तर
असे गावात किती लोक होते?
असे खूप 15-20 जण होते लोक.
गावामध्ये?